Active Karishma YouTube चॅनलमध्ये बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या समोर आलेले आहे. सर्वात मोठी, आतापर्यंतची सर्वात मोठी ही BREAKING NEWS आहे. अंगणवाडी सेविकेंना 24,800 रुपये एवढं मानधन मंजूर झाल्याने मदतनीसांना 20,300 एवढी मानधनात वाढ भेटलेली आहे. अशा पद्धतीचा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी समितीकडून आपल्याजवळ एक मेसेज आलेला आहे. तो सर्व मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हा मेसेज, हा महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे. ती अपडेट खूप मोठी आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणत्याही अंगणवाडी ताईने व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे हा व्हिडिओ पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींना, अंगणवाडी सेविकांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक कडून ही आपल्याला माहिती आपल्या समोर आलेली आहे. सभासद अंगणवाडी कर्मचारी भगिनींनो, लाल सलाम, जय शिवराय, जय भीम, क्रांतिकारी इस्तकबाल, नमस्कार. परिपत्रक बघा, 24/8/2025 हे परिपत्रक आहे. अकोला, गुजरातमधील अंगणवाडी कर्मचारींचा मोठा विजय झालेला आहे आणि एक ऐतिहासिक निर्णय अंगणवाडी सेविका मदतनीसा संदर्भात घेण्यात आलेला आहे. गुजरात राज्यामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस त्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक निर्णय झालेला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीसांना वेतनवाढीचा आदेश आलेला आहे. हा आदेश देशभरातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांना ताबडतोब लागू करावा अशी अंगणवाडी आयटक संघटनेने मागणी केलेली आहे. कोर्टाच्या ई वेबसाईट व वर्तमानपत्र, विविध प्रसिद्ध वाहिनी यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार नुकतेच काही दिवसा अगोदर म्हणजे 24/8/2025 रोजीला गुजरात हायकोर्टच्या खंडपीठाने माननीय न्यायमूर्ती AS Supehia व माननीय न्यायमूर्ती RT Wachanji यांनी दिलेल्या ऐतिहासिक निकालात राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या वेतनात मोठ्या प्रमाणात वाढ करण्याचे निर्देश दिलेले आहेत आणि त्याच्या संदर्भात आदेश सुद्धा काढलेला आहे. ऑगस्ट 2024 मध्ये माननीय न्यायमूर्ती करियल साहेब एकल खंडपीठाने दिलेल्या निकालाविरोधात केंद्र व राज्य सरकारने लेटस पेटंट अपील दाखल केले होते. 4 ऑगस्ट रोजी पूर्ण दिवस सुनावणी झाल्यानंतर निकाल जाहीर झाला. या सुनावणीत ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट गौतम जोशी व ॲडव्होकेट PC Chaudhari सुद्धा उपस्थित होते. तर तो न्यायालयाने, खूप आनंदाची बातमी आहे सेविकाताईंनो, न्यायालयाने गुजरातमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना ही वाढ दिलेली आहे आणि ही वाढ पूर्ण देशभरात लागू करावी अशी मागणी आपल्या कर्मचारी संघाने हाती घेतलेली आहे. नक्कीच ही महत्त्वपूर्ण माहिती आहे.
तर न्यायालयाचा महत्त्वपूर्ण आदेश काय बघा, वेतन वाढ देण्यात आलेली आहे. एकूण यांच्या संदर्भात 4 अपडेट देण्यात आलेले आहेत. त्याची पहिली म्हणजे वेतन वाढ देण्यात आलेली आहे अंगणवाडी सेविकांना 14,800 प्लस 10,000 रुपये, एकूण 24,800 प्रति महिना मानधन मंजूर करण्यात आले. अंगणवाडी मदतनीसांना 14,800 प्लस 5,500 म्हणजे एकूण 20,300 प्रति महिना मानधनात वाढ करण्यात आलेली आहे. अंमलबजावणीची तारीख, 2 नंबरचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. अंमलबजावणीची तारीख, वाढीव वेतन कधीपासून भेटणार? तर वाढीव वेतन 1 एप्रिल 2025 पासून लागू करण्याची माहिती आपल्या समोर आलेली आहे. थकीत वेतन आणि प्रत्यक्ष वाढीचे वेतन आदेशाची प्रमाणित पत्र मिळाल्यानंतर 6 महिन्याच्या आत अदा करणे बंधनकारक आहे असं म्हटलेलं आहे. 3 नंबरचा ऑप्शन बघा, सर्व कर्मचाऱ्यांना लागू, म्हणजे हे नवीन लागलेली कर्मचारी असू द्या किंवा जुने असू द्या, या सर्वांना ही लागू झालेली आहे. गुजरात राज्यातील सर्व अंगणवाडीतील सेविका व मदतनीसांना हा आदेश लागू झालेला आहे. वेतनासाठी वेगळी याचिका दाखल करण्याची गरज नाही असं इथं म्हटलेलं आहे. आणि 4 नंबरचा ऑप्शन बघा, नियमितीकरणाचा आदेश रद्द करण्यात आलेला आहे. सेविका व मदतनीस यांना सरकारी कायम कर्मचाऱ्यांचा दर्जा व नियमितीकरण देण्याचा आदेश, आधीचा आदेश रद्द आहे, तो आदेश रद्द करण्यात आलेला आहे. आता आपल्या संघटनेने काय महत्त्वाची भूमिका घेतली हे पाहणे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण की एवढी मोठी वाढ सेविका व मदतनीसांना दोघींना सुद्धा भेटलेली आहे. त्यामुळे अंगणवाडी आयटक संघटनेची भूमिका आहे. हा निर्णय अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या लढ्यांचा भव्य विजय आहे. या निर्णयामुळे हजारो महिला कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला असून त्यांच्या दीर्घकालीन मागण्यांना न्याय मिळाल्याची भावना इथं व्यक्त केली जात आहे. गुजरातमधील अंगणवाडी कर्मचारी गेली अनेक वर्ष न्यायालयीन लढा लढत आहेत. ग्रॅज्युएटीचा लढा सुप्रीम कोर्टापर्यंत जिंकलेला असताना आता वेतनवाढीचा आदेश हा देशभरातील मानधनावर काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी आशेचा किरण आहे. हा आदेश देशभरामध्ये लागू व्हावा यासाठी All India Anganwadi Union Federation सर्व संघटनांना घेऊन पुढील काळात अधिक मजबूत लढा उभा करेल व कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कटिबद्ध राहील असं देखील त्यांनी इथं म्हटलेलं आहे. अंगणवाडी कर्मचारी यांना नियमित करण्याचा म्हणजे कायम करण्याच्या निर्णयाबाबत दिलेल्या निकालाबाबत संबंधित अंगणवाडी कर्मचारी गुजरात यांच्याशी संपर्क साधून त्यांना सुप्रीम कोर्टात जाऊन या आदेशावर अपील करून गुजरातमध्ये व देशातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना नियमितकरण कायम करण्याच्या म्हणजेच परमनंट करण्याच्या दिशेला भूमिका घ्यावी असा सल्ला आयटकच्या वतीने देण्यात येईल. आणि जी काही मदत लागेल ती मदत अकोला जिल्हा, महाराष्ट्र व भारताची आयटक संघटना नक्कीच करेल असं इथं म्हटलेलं आहे. गुजरातमधील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन, त्यांना पुन्हा एकदा लाल सलाम.
ही लढाई सोपी नाहीये ताईंनो. आपल्याला माहिती आहे की मानधनवाढीसाठी आपल्याला किती झटावं लागलेलं आहे, तरी देखील आपल्यापेक्षा दुप्पट मानधन म्हणावं लागेल इथं गुजरातमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना देण्यात आले आहे. महाराष्ट्रात मानधनवाढ झालेली आहे, परंतु गुजरात एवढी झालेली नाही. त्यामुळे आपण सुद्धा पुन्हा एकदा लढायला तयार होणार आहोत. अनेक वर्षाच्या संघर्षानंतर गुजरातच्या सर्व सहकाऱ्यांनी देशभरातील अंगणवाडी ताईंना न्याय मिळवून दिलेला आहे आणि हा न्याय फक्त गुजरात पुरताच मर्यादित राहणार नाही, तर संपूर्ण देशभरातील, आपल्या महाराष्ट्रातील आणि संपूर्ण भारत देशभरातील अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना नक्कीच आयटक व महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना असू द्या किंवा भारत देशातील इतर अंगणवाडी कर्मचारी संघटना असू द्या, या नक्कीच आता इथून पुढे प्रयत्न करणार आहेत आणि याच्यावरच आपला भर राहणार आहे असं इथं म्हटलेलं आहे. आपले नम्र बघा कार्याध्यक्ष कॉम्रेड रमेश गायकवाड, राज्य सचिव कॉम्रेड सुनीता पाटील, राज्य संघटक सचिव कॉम्रेड नयन गायकवाड, राज्य कौन्सिल सदस्य कॉम्रेड सुरेखा ठोसर, राज्य कौन्सिल सदस्य कॉम्रेड दुर्गा देशमुख, कोषाध्यक्ष comrade Saroj Murtijapurkar, comrade Mahananda Dhok, comrade Sunanda Padmane, comrade Asha Madne, comrade Mangala Adhu, comrade Triveni Manvatkar, comrade Jyoti Tathod, comrade Kalpana Mahalle, comrade Vandana Dange, comrade Mangala Manjare, comrade Madhuri Parnate, comrade Priya Varote, comrade Sumit Gaikwad, comrade Usha Deshmukh व सर्व तालुका कार्यकारिणी, समस्त सभासद अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन जिल्हा शाखा अकोला आयटक, कॉम्रेड नयन गायकवाड, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन राज्य संघटक जिल्हा सचिव, भाकप आयटक कामगार संघटना उपाध्यक्ष अकोला, उपाध्यक्ष वाशिम बुलढाणा अकोला कामगार वकील संघ. या परिपत्रकाची सर्वांनी प्रिंट काढून आपापल्या फाईलला लावण्यात यावे असे इथं म्हटलेलं आहे. खरंच ताईंनो, गुजरातमधील अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईंना जी मानधनवाढ भेटलेली आहे ती मानधनवाढ पाहून मला सुद्धा खूपच आनंद झालेला आहे. सेविकांना 24,800 रुपये प्रति महिना वेतनवाढ भेटलेली आहे आणि अंगणवाडी मदतनीसांना 20,300. ना आपल्या इथं बघा, सेविकेंना फक्त 15,000, ते पण प्रोत्साहन भत्ता ऍड करून, आणि मदतनीसांना तर 8,500, 8.5 म्हणल्या हिशोबाने तिप्पट मानधनात यांच्या वाढ करण्यात आली आहे. हा गुजरातमधील लढा जो होता तो खूपच कठीण होता. खूप कठीण परिस्थितीमध्ये जाऊन अंगणवाडी सेविकाताईंनी, मदतनीस ताईंनी, तसेच या सदस्यांनी, ज्यांची मी आता नावे वाचली त्या सर्व सदस्यांनी खूप प्रयत्न केले. त्या प्रयत्नानंतरच त्यांना हे यश भेटलेले आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, कारण की आपण सुद्धा त्या दिशेने पाऊल उचललेले आहे.
आणि लवकरात लवकर आपल्याला सुद्धा लवकरच आनंदाची बातमी समोर येणार आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटेक यांच्याकडून हा व्हिडिओ आलेला आहे. ही माहिती त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा. सर्व भगिनींसाठी व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे सर्व भगिनी व्हिडिओला लाईक करणार आहेत, चॅनलला सबस्क्राईब करणार आहेत आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करणार आहेत. धन्यवाद.